सोनईत मातंग तरुणावर जातीवादी हल्ला, अमानुष मारहाण, अंगावर गाडी घालून गंभीर जखमी. अहमदनगर जिल्ह्यातील सोनई गावात एक धक्कादायक घटना घडली आहे. मातंग समाजातील एका तरुणावर काही हिंदुत्ववादी आणि जातीवादी प्रवृत्तीच्या लोकांकडून अमानुष मारहाण करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पीडित तरुणाला जातीवाचक शिवीगाळ करून मारहाण करण्यात आली. हल्लेखोरांनी त्याला बेदम मारहाण करत त्याच्या अंगावर गाडी घातल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. या हल्ल्यात पीडित तरुण गंभीर जखमी झाला असून त्याचे हात पाय मोडले आहेत. सध्या तो रुग्णालयात उपचार घेत आहे. घटनेनंतर परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. या प्रकरणी काही संशयितांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. दरम्यान, दलित आणि मानवाधिकार संघटनांकडून या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला आहे. त्यांनी आरोपींवर कठोर कारवाईची मागणी केली असून या घटनेमुळे पुन्हा एकदा समाजातील जातीवादाचे विद्रूप रूप समोर आले आहे. समानता आणि सामाजिक न्याय यांची ग्वाही देणाऱ्या राज्यात अशा घटनांनी समाजाच्या अंतःकरणाला हादरा बसला आहे. आता या प्रकरणात पीडिताला न्याय मिळतो का, हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. ठोकशाही न्यूजसाठी प्रतिनिधी चंद्रकांत जगधने, राहुरी.